थोडेसे मनातले.
नमस्कार. सर्वप्रथम ज्येष्ठ आणि श्रेष्ठ साहित्यिक म्हणजे आजची मी जी कविता सादर करणार आहे त्याचे कवी श्री सुभाषजी तोंडोळकर ह्यांचे मी मनापासून आभार मानते, कारण त्यांचं सर्वच साहित्य मला खूप भावतं, खूप आवडतं. परंतु आज मी ही जी कविता सादर करणार आहे कूस, ती मला अतिशय भावली होती आणि त्यांच्यासमोर मी माझी भावना व्यक्त केली होती की ही कविता मला नक्कीच कधीतरी सादर करायला आवडेल आणि त्यांनी अर्थातच मला आनंदाने परवानगी दिली होती. पण इतक्या त्यांच्या व्यस्ततेमध्ये सुद्धा त्यांनी ही माझी इच्छा लक्षात ठेवली आणि आता marathi दिनाच्या निमित्ताने ही कविता त्यांच्या थोडेसे मनातले ह्या चॅनेलवर मला सादर करायला त्यांनीच आठवण करून दिली. त्यामुळे मला खूपच आनंद झाला आहे आणि म्हणूनच मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि आज आता ही कविता सादर करते. शीर्षक आहे कूस. हुंकार जरी पाळण्यातला होता तरी अ पासून सुरू झालेला पहिला उच्चार आईच होता. हुंकार जरी पाळण्यातला होता तरी अ पासून सुरू झालेला पहिला उच्चार आईच होता. बाराखडीने दिल्या जाणीवा नि जोड शब्दांनी केली संस्कारांची पेरणी. बाराखडीने दिल्या जाणीवा नि जोड शब्दांनी केली संस्कारांची पेरणी. ती श्वासांची स्पंदने ही मराठीच तर होती. ती श्वासांची स्पंदने ही मराठीच तर होती. इतकंच कशाला, माझ घरातील जात्यावरची आईने गायलेली ओवी पण तूच. माझ घरातील जात्यावरची आईने गायलेली ओवी पण तूच. आणि कदंब तरूची हळवी करणारी भावगीतही तूच. कदंब तरूची हळवी करणारी भावगीतही तूच. शब्द सामर्थ्याचा सूर्य तू, शब्द सामर्थ्याचा सूर्य तू, आणि देवघरातील प्रार्थनेचे सूरही तूच. देवघरातील प्रार्थनेचे सूरही तूच. मराठीच होता तो शिवबाच्या पराक्रमी तलवारीचा खणखणाट. मराठीच होता तो शिवबाच्या पराक्रमी तलवारीचा खणखणाट. आणि तुकोबाने लिहिलेल्या अभंगाचा पवित्र निनाद. तुकोबाने लिहिलेल्या अभंगाचा पवित्र निनाद. ओम नमो आद्या गणेश तुची, ओम नमो आद्या गणेश तुची नेच तर सुरू झाली माझ्या माय marathi माऊलींची ज्ञानेश्वरी. माझ्या माय marathi माऊलींची ज्ञानेश्वरी.
अभिमानाने म्हणतो जिच्या कुशीत जन्मलो, अध्यात्माचेही अमृत जाहलो ती माझी marathi. अभिमानाने म्हणतो जिच्या कुशीत जन्मलो, अध्यात्माचेही अमृत झालो ती माझी marathi. पहिला जो श्वास होता ती कूस होती marathi. पहिला जो श्वास होता ती कूस होती marathi. आभाळ माया पांघरलेला तो पहिला पदरही होता marathi. आभाळ माया पांघरलेला तो पहिला पदरही होता marathi. धन्यवाद.